जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. राजकारणामध्ये चाणक्य म्हणून ज्याला आपण संबोधतो ते शरद पवार. आणि जेव्हा काहीतरी होणार आहे, मोठा भूकंप घडणार आहे असं म्हटलं की शरद पवारांचीच आठवण येते. कारण मग तो किल्लारीचा भूकंप असो की गुजरातचा भूकंप असो, तो कसा हाताळायचा याचं ज्ञान शरदचंद्र पवारांना आहे. त्याचप्रमाणे आत्ता देखील एक मोठा भूकंप होणार आहे अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. तेव्हा आपसुकच शरद पवार ते भूकंप कसा निस्तारतील याचंही आत्मचिंतन करायला पाहिजे. सध्या मणिपूरमधून नितीश कुमारांच्या पक्षानं भाजपाचं समर्थन मागं घेतलं आहे. तसं पाहिलं तर मणिपूरमध्ये नितीश कुमारांच्या जदयूचे सहा आमदार होते, पाच अगोदरच भाजपवासी झाले होते, पण राहिलेला जो एक आमदार होता त्यानं आता सरकारमधून सरकारचा पाठिंबा काढून घेतलेला आहे. तेव्हा जरी त्यांनी पाठिंबा काढून घेतला तरी तिथलं सरकार हे भारतीय जनता पक्षाचं बहुमतामध्ये आहे, त्याचा त्याला काही फरक पडणार नाही. पण ही गोष्ट सांगण्याच्या पाठीमागचं कारण एवढंच आहे की आता येत्या काळामध्ये बिहारमध्ये निवडणुका येऊ घातल्या आहेत विधानसभेच्या, आणि त्यावेळेस नितीश कुमारांना भीती आहे की जे महाराष्ट्रात घडलं तेच बिहारमध्ये घडू शकतं. कारण त्याचं असं आहे की महाराष्ट्रातील निवडणुका एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढल्या, पण शेवटी जेव्हा निवडणुका निवडून विजयी झाले त्यावेळेस मात्र एकनाथ शिंदेला दूर लोटल्या गेलं. तीच परिस्थिती बिहारमध्ये होऊ शकते, कारण भाजपाची रणनीती यूज अँड थ्रो या पद्धतीची आहे. हे नितीश कुमार पुरते जाणून आहेत. त्याचप्रमाणे नितीश कुमारांची ख्यातीसुद्धा पलटूराम अशीच राहिलेली आहे. अशा वेळी नितीश कुमार कुठल्या दिवशी मोदींचा नेम करतील आणि त्याच दिवशी एकनाथ शिंदे व अजित पवारांचा गेम होईल हे सांगता येणार नाही. तुम्ही म्हणाल असं कसं?
नितीश कुमारनं जर मोदीचा पाठिंबा काढून घेतला त्यांनी, चंद्रबाबू नायडूंनी, तर मोदी सरकार पडेल. किंवा महाराष्ट्रामध्ये जर एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी पाठिंबा काढून घेतला तर फडणवीस सरकार पडेल. पण तसं होणार नाही. नितीश कुमारांनी पाठिंबा काढून घेतला तरीही नरेंद्र मोदी सरकारला अजिबात फरक पडणार नाही. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात सुद्धा देवेंद्र फडणवीस यांचंच सरकार राहणार आहे, अशी ही विश्वसनीय सूत्राकडून मिळालेली माहिती व राजकीय वर्तुळातली बातमी आहे. मित्रांनो, शरद पवार आणि अजित पवार आज बंद दाराआड एक तास बोलले. त्याच्या अगोदर वाढदिवसानिमित्त एकत्र आले. शरद पवार एक अशी व्यक्ती आहे बाळासाहेबानंतर, जसं बाळासाहेबाला भेटायला अडवाणीजी असोत, अटल बिहारीजी असोत, नरेंद्र मोदी असोत किंवा शरद पवार असोत, असंख्य जण भेटायला येत होते. त्याचप्रमाणे शरद पवाराला भेटायला सुद्धा नरेंद्र मोदी येतात, अमित शहा येतात, उद्धव ठाकरे येतात, राहुल गांधी, सोनिया गांधीसुद्धा येतात, देवेंद्र फडणवीससुद्धा येतात. कारण शरद पवार हे सर्वांचे सख्खे सोबती आहेत, त्यांचे सर्वांशीच विचार जुळतात. त्याचप्रमाणे शरद पवार एक मोठा भूकंप घडवून आणणार. ज्यावेळी नितीश कुमार पाठिंबा काढून घेतील त्यावेळेस मोदींचं सरकार हे शरद पवार पडू देणार नाहीत. त्यावेळेस उद्धव ठाकरेंना सुद्धा समज देणार व समज दे ती अशी दिली जाणार की एकनाथ शिंदेंनी ज्या प्र प्रमाणात पक्ष फोडला त्याच प्रमाणात एकनाथ शिंदेची चकनाचूर कसा करायचा, तेव्हा उद्धव ठाकरे फडणवीसासोबत येऊ शकतात आणि तसेच शरद पवारांचे काही आमदार देवेंद्र फडणवीसासोबत येऊ शकतात. जेव्हा उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे देवेंद्र फडणवीसासोबत येणार त्यावेळेस आपसुकच राष्ट्रवादी फोडणारे अजित पवार व शिवसेना फोडणारे एकनाथ शिंदे यांचा गेम होणार. आणि नरेंद्र मोदी यांचा पाठिंबा जरी नितीश कुमारांनी काढला तरी बी शरद पवारांचे दहा व उद्धव ठाकरेंचे नऊ असे एकोणीस खासदार हे नरेंद्र मोदींना पाठिंबा देणार. हा आहे सर्वात मोठा भूकंप. म्हणूनच आपण कधीही म्हणतो शरद पवार हे पराभवानं खचून जात नाहीत. <coughs> <coughs> ते कधी नाराज होत नाहीत, तर ते तेवढ्याच धडाडीनं पुन्हा कामाला लागतात. कारण ह्या गोष्टी करण्याला काही कारण आहेत. काही गोष्टी अशा घडत आहेत की गृहमंत्रीपदापासून, तसं तर मुख्यमंत्री पहिल्यांदा सहा महिने तरी मुख्य सहा महिने तरी मुख्यमंत्री करा अशी एकनाथ शिंदेची मागणी होती. त्यानंतर गृहमंत्री, हे सगळं न मिळाल्यामुळं एकनाथ शिंदे वारंवार नाराज होऊन आपल्या दरेगा दरेगावी जाऊन बसत आहेत. ते फडणवीसांना परवडणारं नाही. अजित पवारांच्या राष्ट्रवादीमुळं जी सरकारची प्रतिमा मलिन होत चालली आहे, बीडसारख्या घटना घडत आहेत, दिवसाढवळ्या हत्या होत आहेत, शी खंडणीच्या रॅकेट उघडं पडत आहे, त्यामुळं कितीही दोस्ती जरी असेल तरी फडणवीस मोदी शहासाठी अजित पवारांना डावलण्याचा निर्णय नक्की घेऊ शकतात. कारण शरद पवार जर सोबतीला आले, शरद पवार आणि उद्धव ठाकरे, तर केंद्रातलं बळ वाढणार, केंद्रातलं सरकार स्थिर होणार. तसंच राज्यातलं राज्यात तर देवेंद्र फडणवीसाकडे मुळातच एकशे सदतीसचं संख्याबळ आहे, स्वतःचे एकशे बत्तीस आणि मित्रपक्षाचे पाच. तेव्हा उद्धव ठाकरेचे आमदार जे सोळा अठरा काय असतील ते आणि शरद पवार साहेबांचे आमदार मिळून हेही सरकार भक्कम होऊ शकतं. तेव्हा नितीश कुमारांनी जरी गेम केला तरी त्याचा नेम मात्र एकनाथ शिंदे आणि अजित पवारावर बसणार आहे आणि याचा मोहरा हे फडणवीस असणार आहेत. हे शरद पवारांचं चाणक्य राजकारण आहे. कारण शरद पवार एवढ्या दुर्गर दुर्धर रोगात सुद्धा कधीही खचले नाहीत. ते यशवंतराव चव्हाणांना गुरु मानतात, पण त्यांचे गुरुसुद्धा कित्येक वेळा शरद पवारासमोर हतबल झालेले आहेत. एवढ्या प्राईम लेडी समजल्या जाणाऱ्या इंदिरा गांधींना सुद्धा शरद पवारांनी शह दिलेला आहे. शरद पवार एक धीरोदात्त राजकारणी आहेत. त्यांचं राजकारण त्यांच्या हाताच्या इशाऱ्यावर चालतं, त्यांना वाऱ्याची दिशाच कळते असंही म्हटलं जातं. कारण शरद पवार हे गेली पाच चार दशकं राजकारण करत आहेत. याचा जर विचार केला तर महाराष्ट्रात उद्या येणाऱ्या भूकंपामध्ये काय काय होईल आणि कोणाकोणाचे बळी जातील व तिथे कुठली कुठली खेळी खेळल्या जाईल याचा विचार न केलेला बरा. तेव्हा ह्या येणाऱ्या महाभूकंपामध्ये भारतीय जनता पक्षाचं केंद्रातलंही सरकार स्थिर राहणार आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातलंही सरकार स्थिर राहणार आहे. यामध्ये बळी मात्र एकनाथ शिंदे व अजित पवारांचा जाणार आहे.